रडती, आई रडती आणि बापही रडतो. नवरदेव रडतो कधी? हा, नवरदेव कधी रडत नाही, तो भाड्याचा उलटा ताईट उभा राहतो. हा. नवरी नवरदेवाच्या घरी, नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दिदी, मम्मी रडली, पप्पाही रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्प्या मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे. तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला मजा आणू द्या आज. दुसरं वाक्य महिला मंडळ, तुम्ही तुमच्या भावाची मुलगी तुम्हाला सून केली, आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? आधार. तुम्हाला झाला काय? जिनं भावाची करेल तिला विचार ना कस काय. तिला फक्त म्हणा ना, तो धाकट्याचं लगीन करते का? ती म्हणते यंदा नाही, यंदा नाही, यंदा नाही. तो तसा राहिला तरी चालेल पण यंदा नाही. का? पहिलीनच एवढी जिरावली तर दुसरी काय करेल? ए उत्तर ऐका आता. आता महिला म्हणलं एक वाक्य ऐकायचं, ऐकाल? महाराज म्हणून नाही, पाया पडतो तुमच्या. आज तुम्हाला जास्त बोलणार आहे मी, चालेल ना? आज जागतिक दिन आहे. महाराज म्हणून नाही, पण तुमचा मुलगा म्हणून एक वाक्य ऐका. तुम्ही परमार्थ करा नका करू, हा ज्याचा त्याचा प्रयत्न आहे. फक्त तुमचा मुलगा म्हणून एक पायाला हात लावून तुमचं एक वाक्य सांगतो. आजच्या दिवशी आयुष्यभर तुम्ही कशा वागा, फक्त ईश्वरासारख्या सासू सासऱ्यांना घरात मरेपर्यंत माणसासारखी वागणूक द्या, बस हीच जागतिक देण. मी म्हणणार नाही ना, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी कसं म्हणेल तुम्ही त्यांची लई ठेप ठेवा? नाही, मी म्हणणार नाही तुम्ही त्यांना चांगलं दूध द्या. मी म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या. ते झोपतात तिथं तांब्याभर पाणी ठेवा, मागतील तेव्हा अर्धी भाकर द्या. पण ते जर सुखानं गेले तर काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात येईल. माझी भाषा नाही, माऊलीची भाषा आहे. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती जेत, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. तुम्ही फक्त तेवढं ऐका माझं. काय नाही हो, किती कमवलं तरी जायचंच आहे. कुत्रं सांभाळायला जेवढा खर्च येतो तेवढा आईबाप सांभाळायला येत नाही. कुत्र्याला निवारा लागतो, दोन वाट्या लागतात. बरं, आता कुत्रे भाकरी खात नाहीत, स्टँडर्ड झाले कुत्रे. कुत्रे स्टँडर्ड झाले, भाकर खात नाहीत. त्यांना फिरवायला माणूस लागतो, त्याला बरमुडा लागते, त्याच्या हातात दांडकं लागतं. पण एक वाक्य लिहून घ्या, कुत्र्याला तुम्ही किती सांभाळा ते चावल्याशिवाय राहणार नाही. आईबापाला किती त्रास द्या, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि एवढं जर ऐकलं ना महिला मंडळ, एक जागतिक दिन सासू सासऱ्यांची सेवा, दोन झाशीची राणी होऊ नका, अहिल्याबाई होळकर होऊ नका, पण दर्जेदार जगल्याशिवाय राहू नका. आणि तीन, स्वतःची मुलगी दर्जेदार बनवा. आपली महिला मंडळ, तुमचे इतके स्टार चांगलेत, काय तुमच्यावर देवानं कृपा केली या 10 वर्षात. नाही तर 10 वर्षापूर्वीची स्त्री चूल मूल फ्लॅट सफाई घर सफाईतच होती. आजची मुलगी राष्ट्रपती आहे, आजची मुलगी आमदार आहे, आजची मुलगी खासदार आहे, आजची मुलगी SP आहे, आजची मुलगी आमदार आहे, आजची मुलगी महापौर आहे, आजची मुलगी पायलट आहे. आता याच्यापेक्षा पोरगींमध्ये गुणच आहे, 2% मार्क पडली तर रडती पोरगी, 6 विषय राहिले तरी हसत आला, हसत आला. असं त्याला विचारलं का, जिच्यावर जळत होतो तिच्याच वर्गात राहिलो, बस. हसत आला. फक्त एक करा, मुलींसाठी सांगतो, जागतिक महिला दिनाला आणि पहिला मुद्दा संपवतो. कशा जगा आणि उत्तुंग भरारी घ्या, घ्यायलाच. कबड्डी चॅम्पियन मुली, कराटे चॅम्पियन मुलगी. आता फक्त एकच करा, तुमच्या पायाला हात लावतो. आपला बाप गरीब आहे मान्य आहे, त्याचा शर्ट फाटलाय फाटू द्या, बनियन मळालय मळू द्या, त्याची दाढी वाढली वाढू द्या, पण आपला बाप जर कॉलनीतून चालला ना तर फक्त फाटक्या कपड्यात सुद्धा तो वर मान काढून चालला पाहिजे, बस. हा, त्याची मान कधी खाली नाही झाली पाहिजे, बस. आणि त्याची मान एकदा जर खाली झाली, तुम्ही नोटांमध्ये झोपा, समाधानानं झोपू शकत नाही. हा, आता एक वाक्य सांगा, मुलीनं जर आईवडिलांना धोका दिला तर समाज विसरू शकतो, पण तुमचं मन विसरू शकत नाही. हे लहानाले पोरं बिरं यांना मोबाईलचा स्पर्श होऊन देत नका जाऊ, यांच्यावर जरा कंट्रोल करा. हा, या वर्षाची गाजलेली मोबाईलमधली सगळ्यात भारी गेम कोणती? PUBG.
Are you ready to get pumped up?
PUBG, correct. या वर्षाचा गाजलेला सगळ्यात भारी सलमान खानचा सिनेमा टायगर जोन जिंदा आहे, करेक्ट. जोरात सांगा. या 2 वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट, त्याच्यातलं सगळ्यात फोकसचं गाणं झिंगाट, करेक्ट. या 2-4 महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सोनू तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं, बास. देशाचा विकास, देशाचा विकास करायचा असेल तर असे रत्न घरात तयार झाली पाहिजे. हा, आणि आता पुढचा प्रश्न बरोबर एकदम जोरात, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. ए, 8वीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? जोरात बोला, आहे? जोरात बोला, आहे की नाही? आवाज कमी येतो, आहे की नाही? आहे आणि बस.
I I. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या 4 गुरुवारचा प्रसाद आहे. नाही महाराज, याला कुठंतरी कंट्रोल करायलाच. आता सुट्ट्या लागणार आहेत 15 एक दिवसात. हे 3 महिने पोरं मोकळे आहेत. मोबाईलच्या सिम मेमरी कार्डामध्ये हरिपाठ भरून घ्या, हनुमान चालीसा भरून घ्या, हनुमान कवच भरून घ्या. सकाळी चहा करताना गॅसच्या वाट्यावर मोबाईल ठेवून द्या आणि त्याला हनुमान चालीसा लावून द्या. चहा पिताना, सकाळी आंघोळ करताना हरिपाठ आणि हनुमान चालीसा कानावर पडू द्या, तरच हे पुढे चांगले होतील. एक जिजाऊन रामायण महाभारत सांगितलं, उभा महाराष्ट्र सुखी झाला. यांना शिकू द्या, शिकू द्या, यांना जरा चांगलं शिकवा. नुसते संपत्ती कमवून काय करायचं? एक 8-10 दिवसातून मुलीला जवळ घ्या आपल्या, तिचं दप्तर वगैरे चेक करा. हा, तिच्या.